नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. जेव्हा घरात भाजीला काहीच नसतं तेव्हा झटपट तयार होणारी ही रेसिपी नक्की करून बघा. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन लालबुंद टोमॅटो कट करून घेतले, ते घालायचे. दोन चमचे डाळवं, दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे किसलेलं खोबरं आणि मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीनं मध्यम गॅसवरती जाड तळाची कढई ठेवून त्यात दीड चमचा तेल घालू. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरीची फोडणी तयार करायची. जिरं मोहरी चांगली फुलली की उभा कट करून घेतलेला मोठ्या आकाराचा एक कांदा घालायचा, कढीपत्ता घालायचा. कांद्याचा थोडासा रंग बदलला की यामध्ये पाव चमचा हळद, चवीप्रमाणे तिखट आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून या कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घ्यायचा. आता तयार केलेली मिक्सरच्या भांड्यातली ही पेस्ट घालायची. मिक्सरचं भांडं विसळवून एक तीन ते चार चमचे यात पाणी घालायचं आणि यासोबत एखाद मिनिटभर चांगलं परतून घेऊया. थोडंसं तेल सुटायला लागलं की यामध्ये गरम पाणी घालायचं. पाणी गरमच घालायचं. आवश्यकतेप्रमाणे तुम्हाला कितपत दाटसर पाहिजे त्या प्रमाणात पाणी घाला. आत्ता जरी ही पातळ दिसत असली तर नंतर ही दाटसर Amity तयार होते. आता हे चांगलं खळखळून उकळलं की यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि अगदी थोडासा गूळ घालायचा. उत्कृष्ट चवीची ही Amity वरण भातासोबत अत्यंत सुंदर लागते. यात कोथिंबीर घालूया, गॅस बंद करूया. रेसिपी आवडली किंवा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.